रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे. झाड कल्पतरू न करी याचकी अव्हेरू, तुम्ही सर्वी सर्वोत्तम ऐसे विसरता धर्म. परिसा तुमचे देणे तो त्या जागे अभिमाने, गारहाण्याने तुका गरजे मारुनिया हाका. कल्पतरू बिचारे झाडाच्या जातीचे असूनही कोण्याही याचकाचा अवहेर करीत नाहीत. आणि देवा, तुम्ही तर सर्वात सर्वोत्तम असूनही याचकाची इच्छा पूर्ण करण्याचे तुमचे कर्तव्य विसरता, याला काय म्हणावे? परिसात लोखंडाला सोने करण्याची जी शक्ती आहे ती तुमची देणगी आहे आणि तो बिचारा तुमच्या देणगीच्या अभिमानाने जागा आहे. अद्यापही तो तुम्ही दिलेल्या शक्तीची आठवण ठेवून लोखंडाला सोने करीत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुम्हाला हाका मारून, तुम्हाला सावध करून हे सर्व गारहाणे तुम्हाला ऐकू येईल इतक्या मोठ्याने मी गरजून सांगत आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.